नमस्कार, आत्ता माझ्यासोबत आहे शतकवीर सन्मान सोहळ्याच्या मानकरी अश्विनी फडतरे. तर अ, मला तुम्हाला विचारायला आवडेल, किती वर्ष झालं तुम्ही सक्सेस ॲबॅकस सोबत फ्रँचायझी ओनर आहात आणि सक्सेस ॲबॅकस जॉईन करण्याआधी आणि नंतरचा तुमचा एक्सपिरियन्स?
ओके, मला दोन ते अडीच वर्ष झालेली आहेत सक्सेस ॲबॅकस जॉईन करून. सक्सेस ॲबॅकस जॉईन करण्यापूर्वी मी काहीच करत नव्हते. ॲक्च्युली माझी एम एस सी झालेली आहे. एम एस सीहून बारा वर्ष मुलांना बघत काय करायचं हे समजत नव्हतं, पण बारा वर्षानंतर हा प्लॅटफॉर्म समजला आणि मी सक्सेस अबॅकसतर्फे सक्सेस ओळख स्वतःची निर्माण केलेली आहे. मी सेकंड टाईम जेव्हा आपली शतकवीर सन्मान हा चालू झालेला तेव्हा फर्स्ट टाईम मला शतकवीर सन्मान भेटलेला होता, तेव्हा माझी खरी ओळख निर्माण झालेली आहे आणि यावर्षीही मला शतकवीर सन्मान भेटला आहे, तर खूप आनंदी आणि हॅपी फील करते मी.
तुम्ही स्वतः आत्ता बिझनेस वुमन आहात, तर इतर महिलांना ज्या गृहिणी आहेत, वेल एज्युकेटेड असूनही गृहिणी आहेत, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
ओके, त्यांना मी डेफिनेटली सांगेनच की त्यांनी एक बिझनेस म्हणून पण ते विचार करू शकतात. थोडंसं रिस्की आहे, पण थोडं तरी एक अ, कोणतं तरी एक अचीव पुढे ठेवून जर त्यांनी अचिव्हमेंट केली तर त्यांना नक्कीच सक्सेस भेटणार आहे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये बघायला गेलं तरी काही ना काहीतरी करूनच आपल्याला सक्सेस मिळत असतो. तर नक्कीच मी त्यांना सांगेन की ज्या ॲक्च्युली एज्युकेटेड आहेत आणि घरी बसून आहेत तर त्यांनी कोणताही प्लॅटफॉर्म, आता जरी बघायला गेलं तर ऑनलाईनच्या मार्फत बरेच प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्यातून त्या सक्सेस होऊ शकतात त्यांच्या लाईफमध्ये.
सक्सेस अबॅकसचे सुद्धा ऑनलाईन बॅचेस महिला घेतात, बरोबर?
हो, घेते. मीही ऑनलाईन बॅचेसच घेते. ऑनलाईनच्या मार्फतच मी दोनशे पन्नास ॲडमिशन केलेत दोन वर्षामध्ये.
वा, म्हणजे घरी बसून सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस सांभाळू शकता, सक्सेसफुल होऊ शकता.
हो, ओके. घरी बसूनच आपण हे सर्व बघू शकतो, मुलांनाही बघू शकतो आणि मुलांना बघत सगळ्या फ्रँचायसी मीट पण आपण करू शकतो.
Yes, thank you.
Welcome.